मंडळी नमस्कार. कुंभमेळा स्नान करण्यासाठी म्हणून मी निघालोय आणि गाडीचा प्रवास असल्यामुळं विमान काय महाग झालंय हो, काय महाग झालंय विमान, म्हणजे साधारणतः तीस हजार रुपये एका माणसाचा छत्रपती संभाजीनगर ते प्रयागराज असा एक बाजूचा खर्च झालाय. आणि आपण काय कुंभमेळ्यात एकटे स्नानाला जात नाही ना, आमचे तम्मा पावले सोबत तर आहेतच आहेत कॅमेरामन म्हणून, कारण व्हिडिओ करावे लागतात आणि शेवटी मुलगा बायको असा परिवार घेऊन निघालेलो आहे, त्याच्यामुळं एवढा खर्च आपल्याला परवडणारा नव्हता, म्हणून ठरवलं चल भाई निकाल चार पहिये वाली गाड़ी और निकल चलते हैं कुंभ की तरफ, क्योंकि दस बारह हजार का डीजल लग जाएगा और सारा का कुंभ मेला उसमें हो जाएगा, म्हणून निघालो. रस्त्यामध्ये असताना या बेडाघाटला थांबलोय. जबलपूर जवळचं हे गाव आहे आणि तिथे मा नर्मदा बघत होतो. फार विहंगम दृश्य आहे मा नर्मदेचं, तेही तुम्हाला मी दाखवतो आहेच आहे, एक वेगळा व्हिडिओ याविषयी करतोय. पण एक बातमी सुद्धा वाचत होतो आणि ती बातमी होती कोकणातली. तुम्ही म्हणाल काय कुलकर्णी निघाले संभाजीनगरहून, जाताय प्रयागराजला, मध्ये जबलपूरला थांबतायत आणि बोलताय कोकणातल्या बातमीविषयी. म्हणजे हिंदू संस्कृतीचा गजर करत त्याला वंदन करत मी फिरत असताना कोकणातली एक बातमी मला गंभीर आणि इतकी लांछनास्पद वाटली ना की वाटलं फेकून द्यावं हे सगळं हिंदू धर्माचं मोठेपण आणि काय काय बोलू मी तुम्हाला. म्हणजे पुण्यातल्या बातम्या तर सांगतो आहेच आहे, पुण्यातल्या बातम्यांच्या मध्ये आपण बघितलं की कसं हिंदू स्त्रियांशी प्रतारणा करण्यात आली, कसं मेट्रोमोनी साईटवर खोटी खोटी माहिती देऊन हिंदू स्त्रियांशी विवाह करण्यात आले, हे सगळं आपण बघितलं. म्हणजे हिंदू स्त्रिया ह्या फसवण्यासाठी, मूर्ख बनवण्यासाठी असतात की काय, इज्जत पैसे सगळं लुटण्यासाठी असतात की काय, असा प्रश्न मला पडतो. आणि या सगळ्यांच्या मध्ये दुर्दैवाने मुसलमान असतात, दुर्दैवाने, कुणाच्या माहीत नाही, आमच्या तुमच्या की त्यांच्या की अजून कोणाच्या, पण असतात. तरीही म्हणायचं हे षडयंत्र नसतं, हे सगळं मनाने चाललेलं आहे, तरीही असंच बोलायचं असतं. जाऊ द्या, कोकणातल्या बातमीविषयी बोलतो. कोकणात झालं असं की पुण्यातले काही लोक, पुन्हा पुण्यातले हो, पुन्हा पुण्यातले, पुण्यातले की उण्यातले तेच कळत नाही मला आता, कारण यांना इतकी सवय लागून गेली आहे ना हिंदू म्हणून मार खाण्याची की बस. पुण्यातले काही लोक प्रवासाला गेले गोवाजवळ, कुडाळच्या जवळ एका हॉटेलवर थांबले चहाला. हॉटेलवर थांबल्यावर त्यांना चहा मागवला आणि चहाच्या कपात प्याल्यात त्यांना माशी दिसली. आता कुणाच्याही चहाच्या पेल्यात माशी दिसल्यावर लोक चिडणारच की, ते चिडले आणि हॉटेल मालकाला जाब विचारला. अहो म्हणाले माशी पडली आहे चहात. तो म्हणला पडली असेल तर.
पडली असेल, काढा आणि चहा प्या, नको वाटलं तर फेकून द्या, बोलायचं नाही, बोलायचं नाही. जरा या ॲटिट्यूडमुळं त्यातली एक दोघं चिडली, त्यातला एक जास्त चिडला आणि तो भांडायला लागला. मारायला लागला म्हणत नाही आम्ही, भांडायला लागला. त्या हॉटेलवाल्याच्या लक्षात आलं की हा गोंधळ होतोय आणि चहात माशी पडली हा विषय जगाच्या समोर जातोय. आता चहात माशी पडली हे जगाला कळायला नको, कारण आपल्या धंद्याची बदनामी होईल, म्हणून हॉटेलवालाही चिडला आणि दोघांच्या मध्ये प्रचंड बाचाबाची सुरू झाली. या बाचाबाचीचा परिणाम झाला की हॉटेलवाल्यांनी आपली दोन माणसं बोलवली आणि ज्याने ज्या ग्राहकाने ज्या हिंदू ग्राहकाने चहात माशी पडल्याची तक्रार केली होती त्याला बांधला. फोटो दाखवतोय, असे हातपाय बांधले मागून आणि खाली पाडून जे हाणलाय ना, कौतुक वाटायला पाहिजे ना, कौतुक हिंदूंना मार खाल्ल्याचं कौतुक वाटायला पाहिजे, अभिनंदन. हान हाणला आणि हॉटेलवाला मुसलमान होता. मला मुसलमान असण्याविषयी आक्षेप नाही आहे, चहात माशी पडण्याविषयी आक्षेप नाही आहे, पण इतक्या वाईट पद्धतीने एखाद्या माणसाला मारायचं. मग पोलीस येतात, कोणतरी फोन करतं, या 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 या, कुडाळ पोलीस दाखल होतात, पोलीस बघतात, त्याला सोडवतात. तुम्हाला काय फोटो मी दाखवतोय, सोडवतात, बातमीही दाखवतोय त्याची आलेली एक, आणि पोलीस स्वतःहून त्या हॉटेल चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करतात. तुम्हाला आठवत असेल, कोकणामधलीच एक बातमी होती, जोशी वडेवाले नावाच्या माणसाने असभ्य वर्तन केलं म्हणून कसला गदारोळ सोशल मीडियामध्ये चालला होता, कसला गदारोळ. अर्थात त्या जोशी वले वडेवाल्याचं आडनाव जोशी असल्याचा फायदा घेत बोलायचा प्रयत्न झाला, पण ते जोशी कोणते जोशी हे लक्षातच आलं नाही कोणाच्या. जाऊ दे, मला त्याविषयी बोलायचं नाहीये, पण जोशी वडेवालेवर गोंधळ करणारे या कासिम माशीवालेवर काय करणार, काय बोलणार? आम्ही फक्त मार खायचा, मार खायचा, मी नाही खाऊ शकत, मी नाही खाऊ शकत, जीव गेला परवडला, पण अशा मार खाऊन अशा आपल्या आया बहिणींची इज्जत वेशीवर टांगणाऱ्या माणसांना उघडं पाडायचं नाही असं अजिबात होणार नाही. म्हणून माझं सांगणं आहे की ज्या ज्या घटना घडतात, म्हणजे लगेच आता तलवार घ्यान चलो काटो मारो करायची गरज नाहीये या सगळ्या विषयामध्ये, अशी गरज नाहीये. पण म्हणून माझं म्हणणं आहे की जेव्हा जेव्हा असा प्रसंग तुम्हाला दिसतोय, कधी कॉफी हाऊसमध्ये मुली दिसतायत, कधी फसताना दिसतायत, कधी मेट्रोमोनी साईटवर फसताना दिसतायत, तर कधी कार्यालयात फसताना दिसतायत, तर कधी गरज म्हणून फसताना दिसतायत, अशा फसणाऱ्यांना वेळीच सावध करा. प्रसंगी थोडंसं बालंट अंगावर येईल, हरकत नाही, घ्या. कोणीतरी शहीद झाल्याशिवाय, मंगल पांडे झाल्याशिवाय अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्याचा उठाव आणि लढा सुरूच होऊ शकत नाही. हे समर सुरू करायचं असेल तर कोणाला तरी मंगल पांडे व्हावं लागेल. नमस्कार.